हाय हॅलो नमस्कार, कसे आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन छोट्याशा व्हिडिओमध्ये, जे की मी तुम्हाला आज कटोरी कशी कटोरीचं कसं माप काढायचं हे मी तुम्हाला शिकवणार आहे. ही आहे बघा कटोरी, म्हणजे की ब्लाऊजवर आपण डायरेक्ट पेपरवर माप काढून दाखवते मी तुम्हाला. हे बघा, ही पाचची कटोरी आहे, साडेचारची साडेचार पाचची कटोरी आहे. तर ती आपण कशी काढायची हे मी तुम्हाला दाखवते, ते तुम्ही बघा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपण पंधराची उंची आहे ब्लाऊजची, पेपरवर दाखवते मी तुम्हाला. तयार पंधरा आहे ब्लाऊज, पण आपल्याला हे करण्यासाठी थोडंसं एक्स्ट्राचं घ्यावंच लागतंय. अडीचचा गळा आहे, तीनचं शोल्डर आहे आणि साडेपाचचा मुंडा आहे. डायरेक्ट आखून घ्यायचं हे. आणि साडेनऊ दहाची घडी आहे, समजा दहाची घडी आहे, पण डायरेक्ट आखून घेऊ. आणि सहाचं पुढचा समोरचा गळा आहे आपला सहाचा, तर ते डायरेक्ट आखून घ्यायचा. कमी जास्त नंतर गळा आपण आखू शकतो. त्याला गोलला असं अर्धा इंचला असं गोलचं राऊंड द्यायचा आणि एक इंचला समोरच्या मुंड्याचा राऊंड द्यायचा असा गोल. आता बघा, खालून आपल्याला ना तीन तीन सव्वा सव्वा तीनची क्रॉसपट्टीला आपण आखून घ्यायचं असं डायरेक्ट अशी लाईन मारून घ्यायची. आणि पाचची कटोरी आहे आपली, हे बघा पाचला इथं खून करायची. आणि असं राऊंड शेपमध्ये इथून असं गोल करत जायचं. इकडं बघा कसं गोल, म्हणजे कसं गोल केलं आहे मी, तुम्ही व्यवस्थित बघा म्हणजे तुम्हाला समजेल गोल मी कसं केलेलं आहे. बघा, हे बघा असा आहे हा आपण पूर्ण समोरचं पार्ट मी तुम्हाला दाखवलेला आहे आखून. हे मी आता कट करते आणि कट करून तुम्हाला कटोरी कशी वाढवायची हे पण दाखवते. बघा, हे पूर्ण असं कट करून घ्यायचं ब्लाऊज. ब्लाऊजला पण असंच करावं लागतंय, कारण हेच माप आपलं म्हणजे हे आपण प्रत्येकाचं वेगवेगळं माप टाकू शकतो. बघा, मी असं पूर्ण क्रॉसमध्ये आहे थोडंसं हे. तर हे बघा इथं कट करून टाकायचं. हे आपलं एक्स्ट्राचं साडेदहाची घडी होती ना, हे बघा. आता ना म्हणजे आपला कटोरीचा भाग आहे बघा, हे ही आपली जी कटोरीची पट्टी आहे ही क्रॉस पट्टी आणि ही आपली कटोरी, ही कशी वाढवायची हे मी तुम्हाला दाखवते. ही जी आहे ना तीच आपण आखून घ्यायची आधी. हे बघा जशी आहे तशीच जी ॲक्युरेट आखून घ्यायची. आणि हे बघा असं वाढवायचं थोडं, इथून अशी साईडला पण तेच राऊंड शेपमध्ये आखून घ्यायचं आहे असं थोडं. आणि चार चार इंचनं सगळीकडं कटोरी वाढवायची. आता हे बघा हे चारचं अशी खून करायची, ही चारला इथं डायरेक्ट आखून घ्यायचं. क्रॉसमध्ये चारला पण चारवर आखून घ्यायचं आहे हे बघा. आणि इकडून पण क्रॉसमध्ये चारलाच आखून घ्यायचं आहे हे बघा. एकदम परफेक्ट असं कटोरीचं माप कुठं चुकत नाही, एकदम परफेक्ट कटोरी बसते ही. आता हे मी कट करून तुम्हाला दाखवते कशी झाली आहे ही कटोरी तयार, कटोरीचा पार्ट. हे बघा अशी झाली आपली कटोरी तयार, जे की ब्लाऊजचं माप आहे हे. इथं आपण टक्स घेणार आहेत साईडला. हे बघा असा क्रॉसमध्ये अडीच दीड आणि असा वर अडीचला घेणार आहेत आपण. एकदम सोप्या पद्धतीचं हे माप आहे. पाच पाचची कटोरी आहे. बघा कसं वाटतंय तुम्हाला हे, ते तुम्ही मला कमेंट करून सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा, कारण तुमचा सपोर्ट असणं खूप गरजेचं आहे माझ्यासाठी. नवनवीन आयडिया आणि नवीन नवीन कटोरीचे पार्ट मी तुमच्यासमोर घेऊन येण्याचा प्रयत्न करेन. उद्याच्या भागात मी तुम्हाला प्रिन्सेस कटचं ब्लाऊज कसं म्हणजे त्याचं माप कसं काढायचं हे मी पेपरवर दाखवेन. Thank you.